हॅलो, मी आहे अंकिता आणि आज आपण जातो आहे अमेरिकेतल्या एक अद्वितीय आणि सर्वात लोकप्रिय होलसेल स्टोअर कॉस्कोमध्ये. इथे घरासाठी लागणाऱ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात आणि तेही अतिशय परवडणाऱ्या किमतीत. चला तर मग कॉस्कोचा व्लॉग सुरू करूया. कॉस्कोमध्ये खरेदी करण्यासाठी सदस्यत्व असणे आवश्यक आहे. यासाठी बेसिक मेंबरशिप ही वर्षाला $60 इतकी आहे. तर कॉस्कोची सुरुवात होते ती धमाकेदार LED, मोठे मोठे स्क्रीन्स, लॅपटॉप, मोबाईल इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स, ते पण ब्रँडेडचे स्वस्त किमतीत. त्यानंतर आपण जाणार आहोत ताजी फळं, हिरव्या भाज्या, ते पण एकदम फ्रेश. आणि हो, इथे सर्व सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक फळभाज्यांचाही उत्तम पर्याय इथे आहे. थोडी मोठी पॅकिंग असते पण ठीक आहे, कुटुंबासाठी शेअर करण्यासाठी परफेक्ट असते. त्याच्यानंतर डेअरी सेक्शनही याचं खूप मस्त आहे. फ्रेश दूध, चीज, लोणी, दही आणि ऑर्गॅनिक पर्यायसुद्धा आहेत, जसे की almond milk, Greek yogurt. Quality आणि किंमत दोन्हीही बघून तुम्ही नक्कीच भारावून जाल. आणि कॉस्कोचं एक वैशिष्ट्य म्हणजे कॉस्कोची बेकरी स्वर्ग सदृश्य. ताजे muffins, croissant, pound cake, cake आणि पिझ्झा हे सगळं तेही रोज फ्रेश. बेसिक कपडे, ब्रँडेड जीन्स, जॅकेट्स, जिमवेअर सगळ्याच वयोगटात काही ना काही आहे इथे. क्वालिटी आणि मस्त आणि किंमतही कमी. घराच्या सजावटीसाठी इंडोर आणि आउटडोअर झाडं कॉस्कोमध्ये सहज मिळतात. सुंदर कुंड्या, सीझनल फ्लॉवर प्लांट्स घरात नैसर्गिक फ्रेशनेस आणायला एकदम योग्य आहेत. आणि इथे तुम्हाला खऱ्या सोन्याचे आणि डायमंडचेही दागिने दिसतील. सोबतच सुंदर सेट्स, ग्लासवेअर्स आणि स्टीलच्या भांड्यांचा मोठा खजिना पण इथे आहे. आणि हे भांडे आपल्याला लाँग टर्मसाठी म्हणजेच दीर्घकाळासाठी खूप उपयोगी पडतात, कारण ह्याची क्वालिटी एवढी छान असते की ते वर्षानुवर्ष आपण किती जरी वापरले तरी ते खराब होत नाहीत. आणि हो, भारतीयांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे कॉस्कोमध्ये बासमती तांदूळ, तूर डाळ, बेसन, तूप आणि मसाले आणि शिवाय फ्रोझन पराठेही आजकाल मिळत आहेत. आणि हो, सीझनल जसं की दिवाळीच्या मिठाया, ह्या असे बरेच प्रकार कॉस्कोत आपले इंडियनसुद्धा मिळायला लागलेले आहेत. आणि त्यानंतर कॉस्कोमध्ये इतरही प्रकार असतात, जसे की फर्निचर झालं, ग्रोसरी, विटॅमिन्स, खेळण्या, घर सजावटीचं साहित्य आणि अगदी फ्री सॅम्पलसुद्धा. इथे एकाच ठिकाणी एवढं सगळं मिळतं, पैसेही वाचतात आणि वेळही. त्यानंतर इथे प्राण्यांविषयी पण बरंच काही काही मिळतं. प्राण्यांचं खाद्य, प्राण्यांचे राहण्याचे छोटे घरं, त्याच्यानंतर त्यांची खेळणी हे सुद्धा कॉस्कोमध्ये उपलब्ध आहे. तर मग आहे ना, एकाच छताखाली एवढं सगळं तुम्हाला मिळतं आहे सर मंडळी. आणि शिवाय इथे फ्लॉवर्स पण रोज इथे ताजे फ्लॉवर्स मिळतात. इथे वेगवेगळ्या रंगाचे फुलं इथे आहेत आणि हे पाहून इतकं मन भारावून जातं, इतकं प्रसन्न वाटतं मनाला हे पाहून.
आणि त्याबरोबर इथे कॉस्कोमध्ये एक OTC counter, गोळ्या वगैरे पण तुम्ही इथे घेऊ शकतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथे बिलिंगसाठी तुम्हाला लाईनीत किंवा रांगेत थांबायची गरज नाही. तुम्ही इथे स्वतःचं सामान स्वतः सेल्फ चेकआउट करू शकतात, तेही कोणाच्या मदतीशिवाय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? मला लाईक आणि कमेंट्स करून नक्की कळवा. तोपर्यंत बाय.